तुझे आजोबा म्हणले ते खरं आहे, तुझी स्मरणशक्ती लय दांडगी, ते मी पण अनुभव. <laughs> मला एक सांग, तुला एवढ्या कवी आहेत, म्हणजे नॉर्मल कवींचं मी पाहिले, म्हणजे एवढंच कशाला मी वैभवचं पण पाहिलं, त्याला म्हणलं ती कविता आठवते, मला मला लक्षात नाही, मी वाचून सांगतो. तुला त्याची पाठ, <laughs> तुला अभिची पाठ, तुला भटांच्या सगळ्या कविता पाठ, एवढं सगळं पाठांतर एक पाठी झालं कसं? म्हणजे मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की मला अपूर्व, मी गेल्या 4-5 वर्षापासून बघतो, अपूर्व स्वतःच्या तर सोडा, त्याला इतक्या लोकांच्या इतक्या गझल आणि कविता पाठ आहेत, म्हणजे असं वाटतं कधी कधी हे पाठांतर, पण पाठांतर नाही वाटत, तो अचानक बाहेर काढतो. हे सगळं आलं कुठून? तू वाचलंच बरं. सगळ्यात महत्वाचं की नवीन कवी नवीन लेखक वाचत नाही ना. समज मी लेखक आहे, मला दुसरा लेखक असा एकदम छपरी वाटतो, मी त्याचं पुस्तकच वाचत नाही.
हो.
तू असं कसं काय सगळ्या कवींचं वाचतोस, मी काय भानगड आहे?
नाही, 2-3 गोष्टी. जसं वाचनाची आवड आजोबांमुळे, तर मला असं वाटतं ना की वाचनामुळे तुमच्यात, म्हणजे असं माझे आजोबा सांगायचे मला आणि खूप जण असं सांगतात, आजोबा म्हणायचे की एखादा लेखक जेव्हा लिहितो एखादं पुस्तक, तुम्ही पण रावण लिहिलंय समजा, कोणी वैभवदादांनी लिहिलं, जगातल्या कुठल्याही कवीने लेखकाने पुस्तक लिहिलं, म्हणजे तो त्याच्या आयुष्यातले किमान 5, 10, 20, 50 वर्षाचं जे काही संचित आहे ना ते सगळं टाकत असतो त्याच्यात, आणि ते सगळं तुम्हाला आयतं देतोय तो, तुम्हाला त्याच्या एवढं जगायची गरज नाही.
ते टाकत असत नाही.
म्हणजे वैभवदादा जर काय जगलाय ते जर मला समजून घ्यायचं त्याच्या कविता मला कळतं.
त्याचं पुस्तक वाचलं तरी मला कळत आहे.
आणि जसं आता बरेच आत्मचरित्र तुम्ही रावणवर लिहिलं, मी एवढे संदर्भ नाही, तुम्ही किती मेहनत केली जे माहीत. एखादी गोष्ट जर आयतं कोणी देत आहे आपल्याला अनुभवाच्या माध्यमातून, तर मला वाटतं त्याच्यासारखी सोपी गोष्ट नाही पहिली.